आजचा विषय आहे आपला राष्ट्राध्यक्ष विरूद्ध शैक्षणिक स्वायत्तता, विचार स्वातंत्र्य रक्षणाचा हाॅर्वर्ड विद्यापीठाचा ऐतिहासिक लढा. ट्रम्प हे अमेरिकेचे दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून ज्या अनेक गोष्टी, ज्या अनेक निर्बंध, ज्या अनेक अटी लादत अमेरिकेत जे वातावरण त्यांनी निर्माण केलं, त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये बाराशे ठिकाणी नागरिक रस्त्यावर उठून उभे राहिले त्यांच्या अनेक निर्णयांच्या विरोधामध्ये. एकाच वेळी दोनशे विद्यापीठं त्यांच्या विरोधामध्ये एकत्र आली. आल्या आल्या त्यांनी फेडरल म्हणजे केंद्रीय शिक्षण खातं जे आहे हे बंद करून टाकायची घोषणा केली. राज्यांनी आपापल्या शिक्षणाचं काय ते पाहावं, जे केंद्राने पैसा देण्याचा मुद्दाच नाही, हे धोरण राबवायला सुरुवात केली. अमेरिका हे राज्यांचा संघ आहे, भारतासारखा संघराज्य नाही. ट्रम्प यांनी शिक्षणावर केंद्र जो खर्च करत होता तो थांबवून त्या त्या राज्यांनी शिक्षणाचं त्यांच्या काय ते पाहावं, त्यांच्यावर सोपवून शिक्षणातून केंद्राने पैसा खर्च करणं याच्यातून अंग काढून घेतलं. हे केंद्राच्या निधीवर, सवलतीवर विद्यार्थ्यांना त्या मिळत असत, अनुदानं विद्यापीठांना संशोधनाची मिळत असत आणि खूप मोठी लोकसंख्या अमेरिकेतली जी त्या आधारावरती शिक्षित होत होती, राष्ट्र त्याच्यावरती उभं होत होतं, त्या लोकसंख्येला शिक्षण वंचित व्हावं लागणार आहे. याच्या पाठोपाठ हार्वर्ड हे जे जगप्रसिद्ध, सुविख्यात आणि सगळ्यात श्रीमंत विद्यापीठ आहे अमेरिकेतलं, त्या विद्यापीठाला दिलं जाणारं अनुदानसुद्धा बंद करून टाकण्याचा निर्णय त्यांच्या या दुसऱ्या राजवटीमध्ये आले आले त्यांनी घेतला. भविष्यामध्ये या विद्यापीठाला संशोधनासाठी कोणताही निधी सरकार देणार नाही. वर्षाला सुमारे एक लक्ष दशलक्ष डॉलर्स म्हणजे सुमारे एक हजार कोटी रुपये एवढंही अनुदान असतं, ते बंद होणार आहे. उच्च शिक्षणावर अमेरिकेतल्या त्याचे गंभीर परिणाम होणार आहेत. हार्वर्ड हे जरी अमेरिकेतलं सर्वाधिक श्रीमंत विद्यापीठ असलं तरीही ते सांगताय की हे परिणाम याचे फार गंभीर होणार आहेत. आणि या विद्यापीठाने ट्रम्प यांच्या या घटनाविरोधी एकतर्फी निर्णयाला, या राष्ट्रपतींच्या निर्णयाला त्यांच्या विरोध करत सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान पण दिलेलं आहे. शैक्षणिक स्वायत्ततेवरती एवढा गंभीर घाला अमेरिकेत घातला गेला नव्हता असं तिथल्या वैचारिक स्वातंत्र्याचं रक्षण करणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे. जीवरक्षण करणाऱ्या अशा अनेक महत्त्वाच्या विषयांवर हार्वर्ड विद्यापीठामध्ये संशोधन होत असतात आणि सगळं जग त्याचं लाभार्थी असतं. त्याला गंभीर इजा या निर्णयामुळे पोचणार आहे. मात्र अमेरिकन लोकशाहीच्या रक्तामध्ये सत्तेपुढे नमतं घेणं, झुकणं, भक्तांसारखं टाळ्या वाजवणं आणि नतमस्तक होणं नसल्यामुळे आपल्या स्वायत्ततेच्या रक्षणासाठी तिथली विद्यापीठं, शिक्षक, प्राध्यापक, विचारवंत, लेखक, शास्त्रज्ञ हे नेहमीच उठून उभे राहत असतात. मग ते व्हिएतनामचं युद्ध असो, ते नॉम चॉमस्की असोत की आताचा हार्वर्ड विद्यापीठाचा सध्याचा लढा असो. शैक्षणिक वैचारिक स्वायत्ततेचं रक्षण हे सभ्य मानवी समाजाचा पाया आहे, हे भान जे सत्याहत्तर वर्षाच्या लोकशाहीनंतर अद्याप आपल्याला येत नाही आहे, ते अमेरिकेला फार पूर्वी आलेलं आहे आणि जे हार्वर्डच्या निमित्ताने आता अमेरिकेत पुन्हा अतिशय जोरात व्यक्त होत आहे. एप्रिल महिन्यामध्ये या विद्यापीठाने राष्ट्रपतींच्या या बेकायदेशीर निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. दोन दशांश चिन्ह दोन दशलक्ष डॉलर्स म्हणजे त्यांचं सुमारे दोन हजार कोटी रुपयांचं अनुदान ट्रम्प सरकारने गेल्या महिन्यामध्ये गोठवून ठेवलं. आपल्याकडेही केंद्रातील राज्यकर्त्यांनी याच पद्धतीने, राज्यकर्ते जगातले सत्तेवर असले की विरोधात असले की वेगळे वागतात विरोधक म्हणून, सत्तेवर असले की त्यांच्या वृत्ती सारख्या का असतात हा एक वेगळाच विषय आहे. आपल्याकडेही तामिळनाडू सरकारचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जोवर ते मान्य करत नाहीत तोवर त्यांना त्यांचा निधीचा जो वाटा आहे तो दिला जाणार नाही असं केंद्र सरकार धमकावत आहे आणि तामिळनाडू सरकार त्यांना भीक घालत नाही आहे. हा संघर्ष आपल्याकडे चालूच आहे. हार्वर्ड विद्यापीठ ट्रम्प प्रशासनाने घातलेल्या अटी मान्य करणार नाही आहे हे त्यांनी सांगून झालेलं आहे. उलट आपल्या शैक्षणिक स्वातंत्र्यासाठी आम्ही लढू असं ते म्हणतायत. आम्ही कायद्याचं पालन करू, त्याचसोबत बहुविधतेचं, बहुसांस्कृतिकतेचं, वेगवेगळ्या वैचारिक दृष्टिकोनांचं, विचार स्वातंत्र्याचंही रक्षण करू आणि कुठलाही द्वेष पसरवणारा विचार, अँटीसेमिटिझम असो, याचं आम्ही दमन करू असंही हार्वर्ड विद्यापीठाने म्हटलेलं आहे.
नुकतंच सोमवारी अमेरिकेच्या शिक्षण सचिवांनी हार्वर्डच्या अध्यक्षांना पुन्हा पत्र पाठवून विद्यापीठ आपली कायदेशीर कर्तव्ये पार पाडत नाही आहे आणि त्यामुळे त्याचं उल्लंघन करत असल्यामुळे यापुढे संशोधन अनुदानासाठी ते पात्र असणार नाही हे आत्ताच कळवलेलं आहे नुकतंच. व्हाईट हाऊसने ज्या अटी घातलेल्या आहेत हार्वर्ड विद्यापीठाला त्या पूर्ण करण्याचा त्यांनी धोशा लावला आहे आणि त्याच्यामध्ये अँटीसेमिटिझम म्हणजे ज्यू विरोध थांबवण्यासाठी, म्हणजेच इस्रायलचा विरोध थांबवण्यासाठी शिक्षकांची भरती तसंच विद्यार्थ्यांचे प्रवेश याच्यामध्ये बदल करण्याचं सुचवलं आहे. विद्यापीठामध्ये फेस मास्क लावण्यावर बंदी घालावी. याशिवाय हार्वर्डमध्ये उपलब्ध जे बहुविध विचारांचं जतन करणारं, समान वागणूक देणारं वातावरण आहे त्याच्यावर निर्बंध घालावे, या सगळ्यांचा त्या अटींमध्ये समावेश आहे. अशा अटी विद्यापीठाने पूर्णपणे नाकारल्या असून विद्यापीठ त्या पूर्ण करायला तयार नाही. अकॅडमिक फ्रीडम ही संकल्पनाच मुळामध्ये अमेरिकन विद्यापीठांमध्ये आली. एवढंच नव्हे तर ट्रम्प यांनी या विद्यापीठाला करामधून असणारी जी सूट आहे ती सुद्धा संपवण्याची आणि विद्या विदेशी विद्यार्थ्यांचे, परदेशी विद्यार्थ्यांचे प्रवेश थांबवण्याची सुद्धा धमकी देऊन टाकलेली आहे. या विद्यापीठामध्ये, हे जगातलं अत्यंत नामांकित विद्यापीठ आहे, या विद्यापीठाच्या विद्यार्थी वर्गामध्ये सत्तावीस टक्के विद्यार्थी हे परदेशी असतात. हार्वर्ड विद्यापीठाचं म्हणणं असं आहे की या विद्यापीठाच्या शैक्षणिक निर्णय प्रक्रियेवरती ट्रम्प प्रशासनाला नियंत्रण हवं आहे. त्यासाठी नऊ हजार कोटी रुपयांच्या दिल्या गेलेल्या अनुदानाची फेरतपासणी सुद्धा ट्रम्प प्रशासन करू इच्छिते. हा छळ राज्यकर्ते विद्यापीठांचा शैक्षणिक स्वायत्ततेचा, विचार स्वातंत्र्याचा का करत असतात असे प्रश्न मानवतेला नेहमीच पडतात. ते अमेरिकेत आता पुन्हा पडले या निमित्ताने. भारतातही वेगळं काय सुरू आहे? विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नवीन नियमांच्या आडून भारतातही केंद्र सरकार संघराज्यातल्या वेगवेगळ्या राज्यांचे विद्यापीठांच्या कायद्यांची पूर्ण पायमल्ली करून, उल्लंघन करून, त्यातल्या तरतुदी बाजूला टाकून असे नियम लादू इच्छित आहे की ज्याच्यामध्ये राज्यातल्या कुलगुरूंचे, विद्यापीठांच्या शिक्षकांचे, प्राध्यापकांचे पात्रता आणि नियुक्तीचे अधिकार हे राज्यांचे संपवून केंद्र स्वतःकडे राज्यपालांच्या मार्फत घेऊ पाहत आहे. राज्यपाला केंद्र नियुक्त करतं आणि आजकाल राज्यपालांबद्दल सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यांना मर्यादा घालून द्याव्या लागल्या असं वर्तन झालेलं आहे. आता हे भारतातल्याही संघराज्याच्या घटनात्मक संघराज्याच्या तत्वांचं हे उल्लंघन आहे. शिक्षण क्षेत्र, शिक्षक संघटना आणि दक्षिणेतली राज्य याच्या विरोधामध्ये उठून उभे आहेत. हे साम्य आहे ट्रम्प प्रशासनाचं आणि भारतातल्या केंद्र प्रशासनाचं एका दृष्टीने. ट्रम्प प्रशासनाने हे पाऊल उचलण्याचं कारण काय, तर गाझा पट्टीतील इस्रायली हल्ल्यांचा निषेध विद्यार्थ्यांनी तिथे केला आणि तो ट्रम्प यांना व्हायला नको आहे. राज्यकर्ते ठरवणार कोणी कोणाचा निषेध करायचा आणि करायचा नाही, नागरिक नाही ठरवणार त्या देशाचे. त्याच्यासाठी अमेरिकन प्रशासनाने हार्वर्ड विद्यापीठातील निदर्शनं ही अमेरिका विरोधी ठरवली. जसं आपल्याकडे आपण कोणालाही राष्ट्रभक्त, कोणालाही राष्ट्रद्रोही, विद्रोही, काय द्रोही ठरवा, गुन्हा दाखल करा, हे जे आपलं राजकारण सांगत असतं, त्याच्यापेक्षा अमेरिकेत काही वेगळं नाही करत. कदाचित ते आता आपलं अनुकरण करतात असा याचा अर्थ होतो. ही अमेरिका विरोधी आहेत, ज्यू विरोधी आहेत, राष्ट्रविरोधी आहेत वगैरे, हे सगळं राजकीय प्रचार तिथेही सुरू झालेला आहे. सगळे आरोप विद्यापीठाने फेटाळून लावले आहेत. भारतातही जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या संबंधामध्ये अशाच प्रकारची वेगळ्या प्रकारची आरोपबाजी केंद्रातील सत्ता नेहमी करत आलेली आहे, हे आपण पाहतोय. फरक काय आहे फार अमेरिका आणि आपल्याकडच्या प्रशासनामध्ये? मग दोन्ही असे सारखे का वागू शकतात राज्यकर्ते? हार्वर्ड विद्यापीठाने मात्र सरकारला लिहिलेल्या पत्रात ठणकावून सांगितलंय की कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही सरकारने विद्यापीठांनी काय करावं, काय शिकवावं, काय अभ्यासक्रम रचावे, कोणाला प्रवेश द्यावा, कोणाला देऊ नये, कोणते विषय शिकवावे, कोणते शिकवू नये, याचे आदेश प्रशासनाने देत बसू नये, हे सत्तेचं काम नाही. हा जो ठणकावून सांगण्याचा विद्यापीठीय बाणा आहे हा शैक्षणिक स्वायत्ततेच्या रक्षणाकरता अतिशय महत्त्वाचा आणि आवश्यक आहे. म्हणून हा विषय महत्त्वाचा आहे. शैक्षणिक, वैचारिक, बौद्धिक अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याच्या रक्षणाच्या लढ्याचं प्रतीक आत्ताचं ताजं म्हणून अमेरिकन राष्ट्राध्यक्ष आणि हार्वर्ड विद्यापीठामधला हा जो संघर्ष आहे याच्याकडे जग बघताय. अशा संघर्षात हे नेहमीच जगातल्या मानवतेचे संघर्ष असतात. हार्वर्ड विद्यापीठाने स्पष्ट केलं आहे की विद्यापीठ अशा धमक्यांना भीक घालणार नाही आणि आपलं शैक्षणिक स्वातंत्र्य गहाण ठेवणार नाही.
आणि आपले घटनात्मक अधिकारही सोडणार नाही आणि विचार स्वातंत्र्याच्या रक्षणासाठीचा संघर्षही सोडणार नाही. खरं तर हार्वर्डच्या मते गेल्या दीड वर्षात त्यांनी द्वेषमूलक आणि पूर्वग्रह दूषित अशा ज्या बाबी असतील तर त्याच्या विरोधामध्ये पावलं उचललेली आहेत हे त्यांनी सांगून झालेलं आहे. ट्रम्प प्रशासनाचा या धोरणाचा सगळ्यात मोठा फटका केवळ हार्वर्ड विद्यापीठाला बसलेला नाही आहे. <clears throat> Harvard बरोबरच अमेरिकेतली इतरही विद्यापीठं, संशोधन संस्था <clears throat> या सगळ्यांना तो बसतोय. थोडक्यात जिथे जिथे पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ निदर्शनं केल्या गेली गेल्या वर्षी त्या सगळ्यांना ट्रम्प प्रशासनाकडून लक्ष्य केलं जात आहे. त्यांना ज्यू विरोधी, अमेरिका विरोधी, राष्ट्रविरोधी वगैरे वगैरे ठरवलं जात आहे. हार्वर्ड विद्यापीठाने या सगळ्याच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये ट्रम्पच्या प्रशासनाच्या विरोधात धाव घेतली आहे. आणि नुसती हार्वर्ड विद्यापीठाने घेतली नाही, त्यांनी ती घेतल्याबरोबर अमेरिकेतील दोनशेहून अधिक विद्यापीठांनी एकत्र येऊन ट्रम्प प्रशासन राजकीय हस्तक्षेप शैक्षणिक स्वायत्ततेत कसा करताय असा आरोप करत एक निवेदन प्रस्तुत केलेलं आहे. दोनशे विद्यापीठं अमेरिकेतली एकत्र आलेली आहेत, ज्यामध्ये हार्वर्डसोबतच Princeton, Brown, Columbia, North Western विद्यापीठ अशा अतिशय जगविख्यात विद्यापीठांचा सुद्धा समावेश आहे. काही विद्यापीठांनी तर असं सांगितलं आहे की त्यांना प्रशासनाकडून काम थांबवण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. अमेरिका हा जो निधी देतो विद्यापीठांना संशोधनासाठी दोन प्रकारचा असतो. एक विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी असतो, दुसरा संशोधनार्थ असतो, जो सुमारे दोनशे विद्यापीठांना दिला जातो. आणि विद्यार्थ्यांना जी आर्थिक मदत आहे ती हजारो महाविद्यालयांना मिळते. आणि जगभरातला हा सर्वाधिक निधी अमेरिकेत दुसऱ्या महायुद्धापासून दिला जातो आहे. आजपर्यंत त्याच्यामध्ये असा हस्तक्षेप करण्याचं धाडस कोणी केलेलं नाही. हे खुद्द अमेरिकेच्या अहिताचं आहे हे ट्रम्प प्रशासनाला कळत नाही असं लोकांचं म्हणणं आहे. अमेरिकेतली अनेक विद्यापीठं स्वतः आर्थिकदृष्ट्या सुस्थिर पायावर उभी असतात, त्यांना विविध मार्गांनी उत्पन्न असतं. अनेक वर्ष केंद्राने निधी दिला नाही निधी तरीही त्यांचं काम नीट चालू शकतं. परंतु काही विद्यापीठं, महाविद्यालयं ज्यांची स्थिती तेवढी मजबूत नसते ते ट्रम्प प्रशासनाच्या या अशा अटी यांना बळी पडू शकतात, मान्य करू शकतात त्या अटी, नाही असं नाही आहे. पण हार्वर्डचं नाव म्हणजेच एक प्रेस्टीज आहे, प्रतिष्ठा आहे.
अमेरिकेतलं सर्वाधिक जुनं आणि संपन्न असं हे जगप्रसिद्ध विद्यापीठ आहे. जगातल्या राज्यकर्त्यांना वैचारिक स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, विचारांचं आणि शिक्षणाचं स्वातंत्र्य यावर सतत आक्रमण का करावीशी वाटतात? बौद्धिकता, विविधता, बहुविधता, बहुसांस्कृतिकता, वैचारिकता, बहुवैचारिकता, शिक्षण यापासून ते एवढे भयभीत का असतात? का हे सगळे तोंड बंद करू इच्छितात? आणि या बाबतीमध्ये सर्वच राज्यकर्ते सारखेच का असतात? असे प्रश्न या निमित्ताने वारंवार उपस्थित होतात. सत्ता विरुद्ध विचार स्वातंत्र्य हा संघर्ष आदिम आहे मानवी संस्कृतीमध्ये, तो काही आजच नाही आहे. ज्या काळात लोकशाही नव्हती, प्रजा होती, नागरिकत्व नव्हतं, राजा होता, संस्थानिक होते, मांडलिक होते, साम्राज्य होती, त्याही काळात सत्तेला पुरून उरणारे विचारवंत अस्तित्वात होतेच, ठामपणे होते. अलेक्झांडरला तू सूर्य अडवला आहेस, जरा बाजूला हो, हे सांगणारा डायोजनीस होताच ना. प्रत्येक सत्तेला निर्भयपणे, ठामपणे प्रश्न विचारणारे आणि सत्तेचं दोष दिग्दर्शन सत्ताश्रयाच्या सावलीला न जाता करणारे विचारवंत, लेखक, कवी सगळेच भाट नव्हते राजदरबारातले. आजही असतात राजदरबारी भाट, सत्तेने केलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल मूग गिळून बसून फक्त सत्तेचं लांगुलचालन करणारे. पण हा मानवी संस्कृतीतला अखंड असा प्रवास आहे. कोण कोणत्या बाजूने उभा आहे, आपण कोणत्या बाजूने उभे आहोत, विचार स्वातंत्र्याच्या आहोत, शैक्षणिक स्वायत्ततेच्या आहोत, की हे स्वायत्त चिरडून टाकणाऱ्या वर्चस्ववादी वृत्तीच्या बाजूने उभे आहोत, हे ज्याचं त्याला ठरवायचं असतं प्रत्येक काळामध्ये. सत्तेच्या विरुद्ध विचार स्वातंत्र्याचा हा संघर्ष आज हार्वर्ड विद्यापीठ पुन्हा एकदा या संघर्षाचं जागतिक केंद्र बनलं आहे. सगळ्या जगाचं लक्ष या संघर्षाकडे लागलं आहे. अमेरिकेतल्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावरती हार्वर्ड विद्यापीठाला निधी हवा आहे फक्त असं नाही, हार्वर्ड विद्यापीठाला आपल्या शैक्षणिक स्वायत्ततेचं, विचार स्वातंत्र्याचं, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या रक्षणाचा लढा म्हणून हा संघर्ष तिथे उभा झालेला आहे. या संघर्षाची जगभरच गरज आहे आणि ही चेतना, ही जाणीव जगभर अतिशय वाढती आहे. आज हार्वर्ड हे त्याचं एक नव्याने प्रतीक झालेलं आहे. पुढे तिथे काय घडतं हे आपल्याला कळेलच, त्यावर पुन्हा बोलू. धन्यवाद.